सोलापूर धुळे महामार्गावर भर दिवसा रस्त्यावर वाहन चालत असताना चोरट्यांनी गाडीवर चढून चोरी करण्याचा प्रयत्न केला. या पाठीमागच्या गाडीने जो व्हिडिओ काढला तो एक अचंबितच होता. चोरटे कसे चोरी करतात हे मात्र या व्हिडिओमधून चांगलेच दिसून आले. पोलीस यंत्रणेला ही माहिती कळताच आपल्या पद्धतीने त्यांनी सूत्र हलवून आरोपींना ताब्यात घेण्यात यश मिळवल्याचे सांगण्यात येत आहे.
काल धाराशिवमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाली होती, त्याच्यात ट्रकवर चढून काही मुलं चोरी करताना दिसत होते. तत्काळ धाराशिव पोलिसने आणि त्यांचे ते LCBची टीमला रवाना केली आणि ते 6 आरोपी सापडलेले आहेत आणि ते आरोपी सध्या बी दरोडा करण्याची तयारीमध्ये होते. एका गाडीमध्ये बसून झोपले होते आणि त्यावरून त्यांनी तात्काळ त्याला सापडले आणि त्यांची अटकची कारवाई करणार आहेत आणि पुढच्या कायदेशीर कारवाई करणार आहेत. आणि त्यांच्याकडून काय काय रिकव्हरी होतात, काय काय गुन्हा केले आहेत त्यांनी, हे पण त्यांनी कबूल करत आहे आणि ते देत आहेत. तर हे LCBची पथकची आणि धाराशिव पोलीसची मोठी कारवाई होती.